आज ठिय्या आंदोलनाचा हा चौथा दिवस आहे. कोरेगाव नगरपंचायतच्या मुख्य अधिकारी यांच्या विरोधात मी आंदोलनास बसलेलो आहे. यात कोणताही राजकीय द्वेषापोटी मी हे आंदोलन करत नसून जो वास्तविक भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यासाठी मी आंदोलनाला बसलेलो आहे. भाजी मंडईचं जे काम चालू आहे तिथं जे मातीचं उत्खनन झालेलं त्याला कोणतीही शासकीय मान्यता नव्हती. महसूल अधिकाऱ्यांची कोणतीही परवानगी नसताना तिथलं उत्खनन करून ती माती विक्री केली गेलेली आहे. तसेच तिथलं काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. दुसरं जे घनकचऱ्याचा प्रकल्प आहे त्याच्यासाठी साडेतीन कोटी रुपये आधी खर्च केल्यात व नंतर चौदा वित्त आयोगाचे सुद्धा पैसे त्याच प्र प्रकल्पावरती खर्च केल्यात. यासाठी यातही भ्रष्टाचार झालेला आहे. तिसरी गोष्ट जे इन्व्हर्टर आणि बॅटरीचा विषय आहे त्यातसुद्धा साडेपाच लाखाच्या ज्या बॅटऱ्या घेतलेल्या आहेत ते बोकस लोक आहेत, जे केळीचा व्यवसाय करते, त्याचा दुसराच काहीतरी व्यवसाय आहे, त्यांना बॅटरी व्यावसायिक दाखवून व्यक्ती व दुकाने बोगस दाखवून हा व्यवहार झालेला आहे. आणि चौथं जे आहे की ह्या कोरेगाव शहरामध्ये जसं साखीपूर असेल किंवा कोर्ट असेल इथं जे अनधिकृत बांधकामं झालेले आहेत हे मुख्य अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोर झालेले आहेत आणि एवढं सगळं होऊन देखील मुख्य अधिकाऱ्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. हा माझा आरोप आहे. माझ्याकडे याचे सर्व पुरावे आहेत. सर्व कागद असल्याशिवाय मी कधीही कुठल्या उपोषणाला बसत नाही. आणि आज मला असं समजलं की माझ्या विरोधात काही चौदा नगरसेवक कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता गेलेले आहेत आणि त्याच्यात असा उल्लेख केलेला आहे की रमेश उबाळे अधिकाऱ्यांना धमकवतो आणि काय करतो. जर रमेश उबाळे असं काही करत असेल तर माझ्यावरती रितसर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा. आज बाबासाहेबांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलेला आहे की जर कुठं भ्रष्टाचार होत असेल, कुणावरती अन्याय होत असेल तर रमेश उबाळे हा कायम आवाज उठवतो. पूर्ण सातारा जिल्ह्याला माहिती आहे की रमेश उबाळे कुठल्या खंडणीसाठी आणि कुठल्या सेटलमेंटसाठी कधीही निवेदनाला बसलेला नाही, उपोषणाला बसलेला नाही. आणि जर कोणी जाणून बुजून माझं व माझ्या वैयक्तिक जीवनात माझ्या बायकोचं नाव कशात घेत असेल, मी कधीही कुठं कोणत्याही अधिकाऱ्यांना माझी बायको काय करते, माझ्या घरातले नातेवाईक कर काय करतात हे कुठंही कधीही मी उल्लेख केलेला नाही. कधीही कोणत्या अधिकाऱ्यांवरती मी दबावतंत्र आणलेलं नाही. जो चुकत असेल त्याच्यासाठी मी आंदोलनाला बसतो. मेडिकल कॉलेजच्या विषयात सुद्धा मी आंदोलनाला बसलेलो. मला कलेक्टर साहेबांचं स्वतःचं पत्र आहे, कलेक्टर, डीन व एस पी साहेबांचं, जे स्वतः जाऊन त्यांनी पाहणी केली आणि तिथं सातीची सातही इमारती ह्या चोरी पाडून चोरी केली होती. आणि त्यावेळेस देखील आम्ही जे उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं, कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की हा प्रकार घडलेला आहे, याच्यासाठी सुद्धा आम्ही कोर्टात जाणार आहे. आणि या ठिकाणी दबावतंत्र आणून फक्त मागासवर्गीय समाजाचा एक मुलगा असा प्रश्न घेऊन इथं आंदोलनासाठी बसलेला आहे आणि तुम्हाला आता सूचना की नक्की करायचं कसं, याला थांबवायचं कसं, आणि यासाठी तुम्ही हे सगळं षडयंत्र करून, खोटे आरोप करून खोटं आज निवेदन दिलेलं आहे. मी बाबासाहेबांचं संविधान मानतो. जर मी चुकत असेल तर माझ्यावरती शंभर टक्के गुन्हा दाखल करावा आणि मॅडम जर दोषी सापडल्या तर त्यांना तात्काळ निलंबित करून घरचा रस्ता दाखवा, एवढंच मी माध्यमांद्वारे या ठिकाणी सांगू इच्छितो.